असतील. पण आमचं म्हणणं आहे की ही जी घटना घडली आहे ह्याचा अगोदर हे तुम्हाला नाही सांगितलं हे दुर्दैव आहे साहेब. तुम्हाला जर सांगणार की ह्याचा अगोदर हे दोन घटना घडले तर तुम्ही सिरियस बोला, अरे भाई ह्याचा अर्थ कुठंतरी टाटा पॉवरची चूक आहे, बरोबर आहे ना? पण तुम्हाला नाही सांगितलं हे हे कसं चालणार मला सांगा. पण माझं म्हणणं असं आहे साहेब, तुमच्या कलमवर सगळे अवलंबून नाही त्याच्या आईसाठी. तर आमची अशी विनंती आहे की जर समजा टाटा पॉवरची चूक नसेल तर कृपया आम्हाला तुम्ही लिहून द्या की ह्याची चूक आहे.
नाही, आपला याच्यात कसं असतं, इन्क्वायरी झाली की अहवाल फायनलच होतो, त्याची प्रत आपण पोलिसांनाही देतो.
म्हणजे नरोवा कुंजरोवा करू नका. माझं म्हणणं असं आहे सर, मी काय म्हणतोय, नरोवा कुंजरोवा केल्यावर काय होणार आहे की तुमचे ते राजकीय लिखाण कसा असतो की असंही मेला नाही आणि तसंही मेला नाही, मग तो मेला कसा, त्याचा मृत्यू कसा झाला?
आज नाही, याच्यात अपघात हे बघा, अपघात कसा नाही, राजकीय नाही, हा प्रशासकीय आहे, हा प्रशासकीय आहे भाग आणि
हा प्रशासकीयच बोलतोय, सॉरी, प्रशासकीयच असा डेंजर असतो ना जे लिखाण, त्याच्यापेक्षा की भाई ह्यांचे मंडळांच्या चुकामुळेच तो गेला, की बाई टाटा पॉवरच्या चुकामुळे गेला, की महानगरपालिकेने त्यांना का परवानगी दिली, महानगरपालिकेची चूक आहे. आम्हाला फक्त एवढंच म्हणणं आहे की त्यांना काहीतरी भरण, आम्हाला कुणावर दुसरा, आता बघा हे ॲक्सिडेंट झाला, ज्याला जायचं होतं तो गेला, पण आमचं म्हणणं असं आहे की त्या वायरवर तुम्ही प्रॉपर पद्धतीने काहीतरी डिसिजन घ्या आणि तुम्ही त्या स्पॉटवर जा साहेब.
की त्यांना काहीतरी भरपाई नाही, नक्की नाही, मी स्वतः स्वतः येऊन गेलोच आहे, मी स्वतःच इन्व्हेस्टिगेशन करतोय त्याचं.
जर तुम्हाला कोणी दाखवत नसेल साहेब, तुम्हाला माहीत साहेब तुम्हाला माहीत नाही पडलं ना की ह्याच्या अगोदर दोन ॲक्सिडेंट झालेत ते.
इव्हन मी त्याच्या शेजारी तो टपरीवाला तुम्ही जर पाहिले आजही बघा, अजूनही एक केबल एक कट होऊन तिथे लोंबकळतीये.
मा
मी त्याला सुद्धा विचारलं, तो म्हणे साहेब हे चार एक महिने आधीच म्हणे की
साहेब माझं म्हणणं असं आहे, तुम्ही स्पॉटवर गेलात, मी तुम्हाला जी माहिती देतोय ते तुम्हाला कुणी नाही दिली ना, मग असं का?
नाही. आता कसं होतं, मी त्या ऍक्सिडेंट आणि त्याच्याशी रिलेटेड आपण विचारलं. आता तुम्ही मूळचे तिथलेच असल्यामुळे किंवा ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत, आता याच्यात कसं होतं, कधी कधी माणसांची काय असते की स्वतःची काही चूक असली की माणूस शक्यतो पुढे येत पण नाही, हा ज्याचा त्याचा प्रश्न.
हां
म्हणजे आपल्याला तर ते रिपोर्टिंग करायला पाहिजे.
बरोबर आहे,
आता आम्ही तुम आम्हाला सुद्धा त्या दिवशी पोलिसांकडनं आधी रिपोर्टिंग आलं, म्हणजे फोन जो आला ना तो आपल्या म्हणजे मंडळाकडनं म्हणा किंवा कोणाकडनं नाही, आज सामान्य पब्लिकला माहीत नसतं नियम, किंवा हे ऑफिसही एखाद्या वेळेस त्यांना माहिती
हो नियम आहे.
हो हो बरोबर आहे.
नसतं की आपण इथे चोवीस तासात रिपोर्टिंग करावं. आम्हाला जेव्हा पोलिसांकडनं आलं तर आम्ही लगेच, म्हणून मी यांना लगेच त्याच दिवशी सांगितलं टाटा पॉवरला. मग रिलायन्स असं आलं की तिथल्या लोकांनी कोणीतरी तिथल्या रिलायन्स कंप्लेंट सेंटरला कंप्लेंट दिली, इथे शॉक लागला याचा झाला.
हां बरोबर आहे, आले होते ते.
मग ते रिलायन्सवाल्यांनी पाहिल्यावर मग ते ला लाईन त्याचं केलं, त्यांनी लगेच मला कळवलं, मी साहेबांनाही सांगितलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी पाहिलं आणि त्याच्यावर कुठे नॉच दिसला नाही, म्हणून मी परत स्वतः मी आलो. सगळ्या टेस्ट पण आपण घ्यायला लावलेल्या आहेत त्याच्याबद्दल. तर असं काही नाही, याचं जे क्लिअरिंग आहे ना, याचं जे तुम्हाला जो रिपोर्ट मिळेल ना हा क्लिअर, हा असा काहीच नाही, तो क्लिअर कट.
मग ते ती जी तार लटकत होती ती तार लटकणारी तार तुमचं आहे.
म्हणजे आता तुम्ही जर म्हणताय की आता पी एम रिपोर्ट आणि पोलीस पंचनामा किंवा एक्झॅक्टली, कारण.